नमस्कार मित्रांनो, माझं नाव भारत कोकाटे. मी जर बघितलं तर मागच्या 2.5 वर्षापासून सनेज केअर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये काम करतो. तर बऱ्याचशा लोकांना हेल्थचे प्रोडक्ट्स वगैरे दिले, खूप साऱ्या लोकांना खूप छान पद्धतीने रिझल्ट आले. तर आज आम्ही आहे मनमाड गावामध्ये. तर या मनमाड शहरामध्ये आजींना एक जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. आम्ही यांच्याकडे पोहोचलो लोंढे सरांच्या मार्फत. लोंढे सरांनी पहिले ह्या मॅडमांना प्रोडक्ट्स दिले, मॅडमांना आवडले. मॅडमांचे सासूबाई त्या, तर यांना काय रिझल्ट आला आपण त्यांच्या तोंडून ऐकू. मावशी, तुमचं नाव काय?
मीराबाई विठ्ठल दंडे.
ओके.
हो.
तुम्हाला काय प्रॉब्लेम होता?
मला सर चरबीची गाठ आली होती माझीवाली.
ओके.
हो, त्याच्यानंतर मी नाशिकला डॉक्टरकडे केलं, ऑपरेशन केलं.
ओके.
ऑपरेशन केल्याच्या नंतर ती जरी भरपूर निघाली. तर त्याच्यानंतर परत सर मला 1.5-2 वर्षानं परत ती गाठ पुन्हा जाणवली ती. त्याच्यानंतर मला तुमच्यासारख्यांनी सांगितले सर की असं असं प्रोडक्ट घेतल्यानंतर तुम्हाला आराम पडेल सर.
बरोबर.
त्याच्यानंतर मी ते घेतल्यानंतर मग मला तुम्ही औषध वगैरे दिले नाही प्रोडक्ट, तर मला 15 दिवसातच सर मला जाणवलं की माझी
आणि ती चरबीची गाठ तुम्हाला कधीपासून होती?
मला जवळजवळ सर ती 4-5 वर्षाच्या पूर्वी होती ती.
ओके.
हो.
म्हणजे तेव्हापासून प्रॉब्लेम तुमचा हा सॉल्व्ह झाला नाही.
नाही.
मग आता तुम्हाला 15 दिवसात कसं वाटतंय?
झाला नाही तर मला सर, मला साडी सरांनी सांगितलं की तुम्ही आमच्या सरांकडे जा, तुम्ही प्रमोद माझ्यासाठी बागकडे तिथे गेले सर. मी तिथे 15,000 रुपये घालवले सर. तर तिथं मला काय ऑपरेशन वगैरे झाले, पण सर म्हणे ऑपरेशन ओके झाले, चरबी वगैरे काढली. पण त्याच्यानंतर सर मला वर्षात पुन्हा ती गाठ जाणवली.
बरोबर.
त्याच्यानंतर ती गाठ पुन्हा वाढली.
ओके.
वाढल्यानंतर मला मॅडमनी काय आमच्या विलामध्ये काय सर तुम्ही तुम्ही सांगितल्यानंतर मग मी इथं विलास लोंढेच्या घरामध्ये मिटिंग झाली, त्यावेळेस मी आले. त्याच्यानंतर तुम्ही मला प्रोडक्ट दिलं वापरायला, तर मला सर 15 दिवसातच मला जाणवलं की माझी सूज गाठीची भरपूर कमी झाली. 15 दिवसातच
काय काय प्रोडक्ट्स तुम्ही वापरले होते याच्यासाठी?
हे सर हे दिलेले ना सर, हे बघा हे.
अकाई सोना, मोरिंगा टॅबलेट
हा काही सोना, हो.
आणि गाठ कुठं होती नेमकी हाताला दाखवू शकता?
आणि जेल.
हे बघा, हे बघ सर, हे बघ इथे, हे बघा हे.
ओके.
हो.
म्हणजे आता पूर्णपणे ते क्लिअर झाले.
म्हणजे फार इथपर्यंत होती सर.
हा हा.
तर मला 15 दिवसामध्ये 16 तारखेपासून मी घेते सर, तर मला आजची 27 तारीख आहे, तर मला खूप फरक जाणवला.
बरोबर.
त्याच्यामुळे मला रिझल्ट चांगल्या प्रकारे आला.
ओके.
त्याच्यामुळे मी कंपल्सरी 3 किंवा 6 महिने मी घेऊ शकते, कारण रिझल्ट मला 15-16 दिवसातच मला भरपूर झाला.
ओके. आजींना जर बघितलं तर मागच्या जवळपास 5 ते 6 वर्षापासून हा गाठींचा म्हणजे चरबीच्या गाठीचा प्रॉब्लेम होता.
हो, सर.
बऱ्याचशा ठिकाणी त्यांनी ट्रीटमेंट केल्या पण फरक पडला नाही. पण मागच्या 15च दिवसापासून सनेज केअर इंडिया कंपनीचे त्यांनी आकाई सोना असेल, मोरिंगा टॅबलेट असेल आणि ॲलोवेरा जेल असे बरे हे 2-3च प्रोडक्ट वापरले आणि त्यांची ती गाठ होती ती जवळपास 90% कमी झाली.
ऑपरेशन पण केलं. हो. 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 कमी झाली सर.
त्यामुळे त्या पण खूप हॅपी आहेत.
हो.
आणि जे पण प्रेक्षक इथून बघणार आहेत तर त्यांनी पण नक्की हे प्रोडक्ट ट्राय करावा.
हो.
आजी, तुम्हाला काय वाटतंय, जे लोक आपल्याला बघणार आहे आता तर त्यांनी हे ट्राय केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे?
हो. केलं पाहिजे सर.
नक्कीच केलं पाहिजे.
हो, नक्की सर.
तर नक्कीच केलं पाहिजे.
हो.
Thank you very much.